हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज फायनली तो दिवस आला आहे ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो. तर दादाची इच्छा खूप होती की आपली स्वतःची गाडी राहावं, पप्पांनी एक गाडी घ्यावं आपल्यासाठी म्हणून. तर असं गाडीत बसून फिरायला खूप आवडतं, म्हणून म्हणलं चला एकदा घेऊन तर टाकू. लोनवरती गाडी घेतलेली आहे. आता इथं आलेत शोरूममध्ये गाडी घ्यायला. बघा, दादा, मी आणि अभि आलेलो आहे. अभि पण जरा बाहेर फिरायचं म्हणलं की अभिला खूपच आवडतं, तो बाहेरच निघतो. दादा बघा खुश आहे. तो आता कधी आपल्याला गाडीत बसायला भेटते याची ती वाट बघतोय दादा. इथं पूजा वगैरे करणं चालू आहे आता सगळे. इथं सगळं तयारी करून ठेवली होती, फक्त पूजा करायची होती आणि घेऊन जायची होती गाडी आपली. सगळे प्रोसेस पहिलेच करून ठेवली होती. आता इथं सर्वजण आम्ही पूजा करून घेतोय. मग दादाला आता कधी बसायचं आहे ते झालेलं आहे एकदम मध्ये. मग बघा दादा पण पूजा करतोय. दादाची पण गडबड चालू आहे पूजाला, लवकर पूजा करायची आणि गाडीत बसून जायचं असं त्याचं आहे. इथं आहे ना फक्त हळदी कुंकू देतात आणि नारळ देतात फोडायला, आरती वगैरे देत नाहीत ते शोरूममध्ये. काय पर पेट्रोलच्या गाड्या असतात त्याच्यामुळे ते आग वगैरे लागू शकतात म्हणून ते देत नाही आहेत. हे बघा इथं पडदा काढलेला आहे. आता सगळ्यांची पूजा झाली. मग पूजा आम्ही इथं घरी आल्यानंतर परत आरती वगैरे लावून, आरती उदबत्ती लावून हे पूजा करायचं आहे. सगळेजण पूजा करून घेतो इथं घरी. सानूची पण बघा धावपळ चालू आहे, तिला पण पूजा करायची आहे. असं तिला खूप असं पूजा करायला ते आवडतं, पूजा करू वाटतं तिला भरपूर. जे जे काही करतात ते तिला करू वाटतं. इथं सगळं आपलं कसं आपल्या घरच्या पद्धतीने पूजा होते, घरी निवांत होते. तिथं गडबड गडबड झाली जरा, ते शोरूम बंद करत होते म्हणून थोडी गडबड झाली. आणि तिथं काय तेवढं आरती करायची नसते म्हणून घरी आरती उदबत्ती वगैरे लावून ही पूजा चालू आहे आमची. बघा सगळेजण पूजा करून घेत आहेत. हे थांब, उत्यानं चिरकते नंतर आल्यावर. करा अभि, खालीच लाव तिथं. हां,
खाली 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 लावून तिथं तात्पुरतं.
हे बघा इथे सानू पूजा करून घेते. बघा ती पण सगळं जसं मोठं बाया करते तसं ती पण करते सगळे पूजा. इथे दादा पण आरती करून घेतोय. इथे अभि मध्ये मध्ये करतोय. इथं मध्येच तिथं खाली उदबत्ती लावली होती, एवढ्या याच्यामध्ये ती उदबत्ती जरा पोळली अभिला, चटका बसला थोडासा. मग आता इथं आमच्या गाडीची पूजा सगळ्यांच्या हस्ते झाली, सगळ्यांनी पूजा केली. गाडी कशी आहे ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक.